नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला असून प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाले आहेत. सध्या अनेक शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी येणार आहे असा प्रश्न विचारत आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवली जाते आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरच आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना वार्षिक सहा हजार रुपये अनुदान मिळते आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पूर्वी सहा हजार मिळत होते, परंतु आता त्यात वाढ करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केले आहे की या योजनेच्या हप्त्यात तीन हजार रुपयाची वाढ केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना वार्षिक नऊ हजार रुपये मिळतील. आता याचा एकूण लाभ पी एम किसान योजना सहा हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना नऊ हजार रुपये, एकूण वार्षिक अनुदान पंधरा हजार रुपये असे राहणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील हप्ता कधी येणार आहे हे नीट समजून घ्या. राज्य सरकारने अधिकृत घोषणा अजून केलेली नाही. योजनेच्या पुढील हप्त्याची तारीख अजून ठरलेली नाही. सरकारकडून अधिकृत माहिती आल्यानंतर ती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. आपल्या चॅनलवर नेहमी अचूक आणि सत्य अपडेट दिले जातात. हप्त्याबद्दल अधिकृत तारीख जाहीर होताच तुम्हाला माहिती दिली जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळेल. पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.